डाळिंब प्लॉटला पहिले पाणी देऊन 60 दिवस झालेत, आणखीन पण कळी निघत नाही, तर पुढील काही दिवसांमध्ये प्लॉटमध्ये कळी निघू शकेल का, असा प्रमुख जो प्रश्न आहे तो गेल्या काही दिवसांमध्ये शेतकरी कॉल किंवा मेसेजवर व्हॉट्सअपवरती मला विचारत आहेत. तर याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमार्फत घेऊन आलेलो आहेत. तर जे काही या प्रश्नाचे उत्तर जे आहेत त्याच्यासाठी काही 3-4 मुद्दे आहेत किंवा त्या मुद्द्यांमध्ये जर तुमचा प्लॉट इन्क्लूड होत असेल किंवा बसत असेल तर नक्कीच तुमच्या प्लॉटमध्ये 100% कळी निघणार आहे. फक्त ते जे काही नियोजन मी देणार आहे ते व्हिडिओच्या शेवटी स्लाईडमध्ये दिलेले आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता. नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डाळिंब व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रश्नाचे उत्तर मी अगोदर सांगितलेले की काही मुद्दे आहेत त्याच्यामार्फत जर किंवा ते जर मुद्दे तुमच्या प्लॉटमध्ये इन्क्लूड किंवा समावेश असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये 100% कळी निघेल. त्याच्यातील पहिला मुद्दा असा आहे की प्लॉटमध्ये तुमच्या जो तेलकट आहे किंवा जो बॅक्टेरियल ब्लाईट आहे ती 20%च्या वरती नको आहे. 20%च्या आतमध्ये असला तर प्लॉटमध्ये कळी निघू शकते. त्याच्यातील दुसरा जो मुद्दा आहे, वॉटरशूट जास्त नसावे. अर्थातच जी काही तुमच्या प्लॉटमध्ये छाटणी झालेली आहे ती प्रॉपरली असायला पाहिजे, म्हणजेच जास्त हार्ड छाटणी नको आहे. त्याच्यातील तिसरा एक मुद्दा असा आहे की पहिल्या फ्लॅशमध्ये म्हणजेच जर ताण विश्रांती काळात जर तुमच्या प्लॉटमध्ये काम नसेल किंवा एखाद्या वेळेस पावसाचे किंवा जे काही नैसर्गिक कारणांमुळे जर प्लॉट लीक झाला असेल, बाय चान्स तुम्हाला प्लॉट धरावा लागला असेल आणि स्टोरेज जर नसेल तर जर पहिल्या फ्लॅशमध्ये जर नरकळी 100% 90% जर नरकळी निघाली असेल ती ड्रॉप झालेली आहे तर मादी कळी निघू शकेल का? तो कालावधी आहे तो देखील 60 दिवसाचा होऊ शकतो. आणि चौथा एक मुद्दा असा आहे की नियोजन जर मी काही जे दिलेलं आहे ते जर तुमचं व्यवस्थित फॉलो करणार असेल वेळोवेळी तर प्लॉटमध्ये नक्कीच सेटिंग किंवा जो काही लोड होणार आहे तो 100% होणार आहे. फक्त ते व्यवस्थित करणं गरजेचं आहे. वरील ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, 4 मुद्दे जे सांगितले त्याच्यामध्ये जर तुमचा प्लॉट सुटेबल असेल तर प्लॉटमध्ये जे आहे ते कळी 100% निघणार आहे. तर एकंदरीत कळी निघण्यासाठी आपलं एक नियोजन कसं असायला पाहिजे, आपण पहिल्या व्हिडिओपासून आपण जे काही फॉर्मॅट आहे आपला, स्प्रे कोणतं असायला पाहिजे, ड्रीपमधून खत व्यवस्थापन आपलं कसं असायला पाहिजे आणि पाणी नियोजन हे देखील कसं असायला पाहिजे, त्या फॉर्मॅटमध्येच आपण जे काही नियोजन आहे ते सांगणार आहे. नियोजन व्हिडिओच्या शेवटी मी स्लाईडमध्ये दिलेलं आहे, व्यवस्थित टाईप करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे तो तिथे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्या पद्धतीने फॉलोअप करू शकता. असं कन्फ्युजनमध्ये होईल की कोणता स्प्रे कधी घ्यायचा आहे ते त्याच्यामुळे स्लाईडमध्ये दिलेलं आहे. तर सुरुवातीच्या स्टेपमध्ये आपण पाहूया फवारणी नियोजन आपलं कसं असायला पाहिजे.
तर त्यातील पहिली फवारणी आहे ती राजनंदिनी, तुम्ही 2 मिलीने घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 05234 आहे ते 5 ग्रॅमने घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच बोरॉन जे आहे ते तुम्ही 1 ग्रॅमने घ्यायचं आहे. ही फवारणी आहे ते संध्याकाळच्या टायमिंगला घ्यायची आहे आणि फवारणीमध्ये स्टिकर आहे ते तुम्ही घ्यायचं आहे, 0.5ने घ्यायचं आहे. मग तुम्ही ॲग्री 82 वापरत असाल किंवा इतर जे काही वापरत असाल तर तुम्ही अर्ध्याने घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ठीक 4 दिवसांनी बायो 303 आणि नीमतेलची एक फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये तुम्ही कोणतंही एखादं बुरशीनाशक घेऊ शकता. त्याच्यामध्ये बाविस्टीन असू द्या किंवा अँट्राकॉल असू द्या किंवा झेडास 73 असेल, M45 असेल, त्या पद्धतीने तुम्ही ते घेऊ शकता. ती फवारणी देखील तुम्ही 4 दिवसांनी त्याच्यानंतर जी पुढची फवारणी आहे ती तुम्ही शक्तिमान आणि कॉम्बीची फवारणी घ्यायची आहे. शक्तिमान जे आहे ते तुम्ही इंट्रेज कंपनीचं वापरायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे ते कॉम्बी घ्यायचं आहे. शक्यतो तुम्हाला हे शक्तिमान जर बाय चान्स जर मिळत नसेल किंवा अवेलेबल होत नसेल तर तुम्ही त्याच्या जागी ऑप्शनला फॅन्टॅकसुद्धा घेऊ शकता. बाकी त्याच्यामध्ये कॉम्बी आहे ते तुम्ही 1ने घ्यायचं आहे, फॅन्टॅक आहे ते 1.5 मिलीने घ्यायचं आहे. जर शक्तिमान मिळालं तर बेटरच, नाही मिळालं तर फॅन्टॅक घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चौथी फवारणी आहे ते ठीक 5 दिवसांनी तुम्ही फवारणी घ्यायची आहे किंवा 4 दिवसांनी कस्टुडियाची फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून जे काही आपण वरील फवारणी घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित बुरशीनाशकच्या एका मार्फत व्यवस्थित ड्रॉप वगैरे होऊ नये. आणि त्याच्यानंतर एक पाचवी एक फवारणी आहे ती देखील तुम्ही एक 3 ते 4 दिवसांनी घ्यायची आहे. चिलेटेड कॅल्शियम आहे ते तुम्ही 1 ग्रॅमने घ्यायचं आहे. बोरॉन आहे ते देखील तुम्ही 1 ग्रॅमने घ्यायचं आहे आणि सिलिकॉन जे आहे ते देखील तुम्ही 1 ग्रॅमने घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही आपण NPK मार्फत ड्रीपमधून असो किंवा फर्टिलायझेशन आपण स्प्रेमधून असो व्यवस्थित फोटोसिंथेसिस होऊन ते NPK Uptake होण्यासाठी आपण सिलिकॉन किंवा जे काही नॅचरली किंवा आपण मानवनिर्मित जे काही ट्रेस झाडावरती येतो तो त्याच्यातून दूर होऊन जाईल. ह्या काय मी फवारणी सांगितलेलं आहे ते तुम्ही 4 दिवसाच्या रेंजमध्ये तुम्ही प्रॉपरली त्याच दिवशी एक शेड्यूल डेट ठरवायची आहे. आज जर तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ पाहिला असाल त्या दिवशी आपला प्लॉट यावरील खालील मुद्द्यांमध्ये बसतोय का, तर त्या मुद्द्यांमध्ये बसत असेल तर वेळोवेळी त्या तारखा व्यवस्थित शेड्यूल्स लिहून त्या पद्धतीने तुम्ही 4 दिवसाच्या अंतराने तुम्ही फवारणी घ्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट मुद्दा असा आहे की ड्रीपमधून आपण फर्टिलायझेशन किंवा खत मॅनेजमेंट आपलं कसं असायला पाहिजे ते आपण पाहूया आता. त्यामध्ये सुरुवातीच्या स्टेपमध्ये मी हे जे काही नियोजन सांगत आहे ते प्रति 1 एकरसाठी सांगत आहे. त्या पद्धतीने तुमचे प्लॉटचे झाड आहे ते 400 किंवा 350च्या कन्सिडरेशन करून मी सांगत आहे. त्याच्यामध्ये जर तुमचे अंतर जास्त असेल किंवा झाडांची संख्या जास्त असेल त्या पद्धतीने तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यातील पहिलं जे फर्टिलायझेशन आहे ते चिलेटेड झिंक आणि ह्युमिक ॲसिड आहे ते तुम्ही ड्रीपमधून सोडायचं आहे. चिलेटेड झिंक आहे ते तुम्ही 500 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच ह्युमिक ॲसिड जे आहे ते 98% देखील घेऊ शकता किंवा 12% घेऊ शकता. बेटर दॅन तुम्ही हेच करा की 12% लिक्विड फॉर्ममध्ये मिळालं तर ते तुम्ही घेऊ शकता. ते सोडल्यानंतर त्याच्या पुढच्या पाण्याला लगेचच तुम्ही 0 60 20 5 किलो सोडायचं आहे, जे की तुम्ही ICL कंपनीचं वापरू शकता, रिझल्ट चांगले आहेत किंवा जे काही तुमच्या भागामध्ये अवेलेबल होईल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता.
त्यानंतर लगेच एक पुढच्या पाण्याला कोणत्याही पाण्याला ते गॅप नाही द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या पाण्याला इसाबिन जे आहे ते तुम्ही 1 लिटर सोडायचं आहे, जे की सिजेंटा कंपनीचं येते ते. तुम्ही हे वरील 3 गोष्टी केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही 05234 किंवा 06020 ज्यावेळेस तुम्ही ड्रिपमधून सोडताय त्याच्यावेळेस त्याच दिवशी तुम्ही KSB, PSB आणि गूळ हे बॅलरमध्ये मिक्स करून ठेवायचं आहे, जेणेकरून जे काही आपण पोटॅश लेवल प्लॉटमध्ये प्रोव्हाइड करतो आहे किंवा फॉस्फरस लेवल प्रोव्हाइड करतो आहे ते अपटेक होणं देखील तितकंच गरजेचं आहे. थोडक्यात त्याच्यासाठी तुम्हाला KSB, PSB आणि गुळाची एक स्लरी भिजू घालायची आहे. 2-3 दिवस मिक्स व्यवस्थित करून ते तुम्ही इसाबीन झाल्यानंतर नेक्स्ट पाण्याला तुम्ही KSB, PSBची स्लरी सोडायची आहे. त्यानंतर पुढचं पाणी जे आहे म्हणजे 2 दिवसांनी जे पाणी येणार आहे ते तुम्ही प्लेनमध्ये घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काही सोडायचं नाही आहे. ठीक त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे KSB, PSB सोडल्यानंतर एक पाणी देऊन त्याच्या पुढच्या पाण्याला तुम्ही 06020 आणखीन एकदा प्लस त्याच्यामध्ये मिलाज तुम्ही सोडायचं आहे. 06020 आहे ते तुम्ही 4 किलो सोडायचं आहे आणि मिलाज जे आहे ते तुम्ही 2 किलो सोडायचं आहे. हे व्यवस्थित फॉलो करायचं आहे. जे काही मी सांगितलेलं आहे ते स्लाईडमध्ये तर मी देणारच आहे, पण ऐकताना देखील तुम्ही व्यवस्थित फॉलोअप करायचं आहे. हे व्यवस्थित फॉलो केल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये 100% मी गॅरंटी देऊन सांगतो प्लॉटमध्ये मादी कळी निघणार आहे. फक्त गरज आहे ती तुम्ही वेळोवेळी आणि व्यवस्थित फॉलो करण्याची. त्यातला तिसरा मुद्दा असा की पाणी नियोजन ह्या कंडिशन्समध्ये आपलं कसं असायला पाहिजे, तर ते देखील मुद्दा बरोबर आहे. कारण तुम्ही स्प्रे कसे घेतायत किंवा ड्रिपमधून फर्टिलायझेशन कसं करताय किंवा कोणते करताय त्यापेक्षा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही झाडाला किंवा प्लॉटमध्ये पाणी कधी, कोणत्या वेळी आणि कसे आणि किती वेळ देताय, हे प्रश्न पडणं किंवा प्रश्नाचं उत्तर आत्ता देतोय. पाणी नियोजन जे आहे ते तुम्ही शक्यतो जे आहे ते संध्याकाळच्या टायमिंगला करायचं आहे. म्हणजे एक दुपारून तुम्ही 3 नंतर करू शकता आणि जर 60-20 सोडायचं असेल किंवा जे काही, पण शक्यतो तुम्ही जे पाणी नियोजन आहे ते तुम्ही संध्याकाळच्या 3 नंतर किंवा 4 नंतर तुम्ही आपल्या दुपारनंतर तुम्ही सोडायचं आहे. त्यातील पाणी नियोजन ते जमिनीच्या गुणवत्तेनुसार तुम्ही पाणी जमिनीला द्यायचं आहे किंवा प्लॉटला द्यायचं आहे. साधारणतः एक मिड लेवल म्हणजे वापसा कंडिशननुसार जमीन आहे ह्या पद्धतीने मी सांगत आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही चिलेटेड झिंक आणि ह्युमिक ॲसिड सोडणार आहात त्याच्या अगोदर तुम्ही कमीत कमी 1.5 तास पाणी प्लॉटला आहे असं द्यायचं आहे. त्याच्यानंतर सोडायचं आहे आणि एक 5-10 मिनटं म्हणजे टोटली जो आहे तो 2.25 तास प्लॉटला पाणी पहिल्या दिवशी पडेल. त्याच्यानंतर जे जे पुढचं पाणी आहे ते 1.5-2 तासच्या रेंजमध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक त्या पाण्यामध्ये एक दिवस गॅप ठेवायचा आहे. हे जे पाणी नियोजन आहे ते मी स्पेसिफिकली एन्व्हायरमेंट क्लीन आहे किंवा बॅलन्समध्ये आहे या पद्धतीने मी सांगत आहे. थोडंफार जरी वातावरण चेंज झालं तर तुम्ही पाणी आहे ते अर्ध्या तासानं वाढवायचं आहे किंवा अर्ध्या तासाने कमी करायचं आहे. वाढवायचं आहे म्हटल्यानंतर तुम्ही अगोदर 3 तास सोडले आणि पुन्हा 3.5 तास सोडायचं असं नाही आहे. जर खाली थोडंसं वातावरण ढगाळ झाल्यानंतर तुम्ही 2.5 तास पाणी घ्यायचं आहे. रेग्युलरली पुन्हा नंतर तुम्ही वाढवू शकता. तर हे पाण्याचं नियोजन जे आहे त्या नियोजन जे आहे ते काटेकोरपणे व्यवस्थित फॉलोअप करायचं आहे. जर हे नियोजन जे दिलेलं आहे तुम्ही जर व्यवस्थित डेटनुसार त्या त्यावेळेस त्या त्यावेळी गोष्टी जर प्लॉटमध्ये केल्या तर 100% सांगतोय की प्लॉटमध्ये तुमच्या मादीकळी निघणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कमेंट होते, त्याच्यासाठी आपण बेसिकली वैयक्तिक फोनवर किंवा इतर मेसेजवरती सांगण्यापेक्षा एक व्हिडिओमार्फत सांगणे हे बेटर आपण ऑप्शन चॉईस केलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी आजच आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व इतर डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. धन्यवाद.